GR जर मागे घेतला असेल म्हणजे संकेतस्थळावर, तर तो GR मागे घेतलाय का कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून हा गपचूप कारभार केलेला आहे. जसं रात्रीच्या कारभारात आणि रात्रीचा खेळ चालेल, रात्रीच्या गाठी भेटी करायच्या, तसा हा काही व्यवहार आहे का? आणि मुळामध्ये हा जो आहे पशुसंवर्धन साथीचा हा आहे ना, हा भूखंड पशुसंवर्धन खात्याचा होता, तो काय म्हणून तुम्ही काढला आणि मुंबई बँकेला काय म्हणून दिला? मुंबई बँकेमध्ये तुमचे जे काय म्हणजे या सरकारात जे बसले त्यांचे चेले चपाटे आहेत म्हणून त्यांच्या घशात हा भूखंड घातलाय का? तर याचं उत्तर हे मुंबईकरांना मिळालं पाहिजे. आणि अशा किती पद्धतीने तुम्ही मुंबईच्या जागा या तुमच्या चमच्याला देणार आहात? ही मुंबईची जागा आहे, आमचं सरकार 2-3 महिन्यात येईल आणि जर हा निर्णय तोपर्यंत राहिला तर आम्ही हा निर्णय नक्की रद्द करूच. ज्या कामासाठी हे काम भूखंड आहे, म्हणजे जसं कुर्ला मदर डेअरी असेल, मुलुंडचा नाका असेल, दहिसरचा नाका असेल, ज्या ज्या कामासाठी ते भूखंड ठेवले असतील त्याच कामासाठी त्याचा वापर होईल. अन्यथा दुसऱ्या कामासाठी आम्ही जर तो करून दिला गेला असेल तर हे सगळे निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही, हे आज ठामपणाने मी मुंबईकरांना सांगतो.
त्यांचं सरकार येणार कसं? कारण 2.5 वर्ष ते घरी बसले होते. घरात बसून राज्य चालवता येत नाही, त्याला फील्डवर उतरावं लागतं, लोकांशी बोलावं लागतं, लोकांच्या अडचणी समजून घ्याव्या लागतात. त्यामुळे जसं फेक नरेटिव्ह त्यांनी लोकसभेमध्ये केलं, असं वाटतं त्यांना विधानसभेत देखील तसं होईल. परंतु एकदा लोक फसलेले आहेत आणि त्यांची दिशाभूल केली, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमकं होणार, तमकं होणार, मुस्लिमांच्यामध्ये दहशत निर्माण केली, भीती निर्माण केली, आदिवासी पाड्यांमध्ये आरक्षण जाणार म्हणून खोट्या अफवा पसरवल्या आणि हे संविधान बदलणार, बाबासाहेबांनी घेतलेले निर्णय बदलणार, या सगळ्या गोष्टी त्यांनी लोकसभेत केल्या. या फेक नरेटिव्हवर लोक त्यावेळेस त्यांच्या दिशाभूल जी केली त्याला फसले. पुन्हा पुन्हा एकदाच होतं ते, पुन्हा पुन्हा होत नाही. त्यामुळे विधानसभेमध्ये आज महायुती क्लिअर मेजॉरिटीपेक्षा जास्त पुढे आहे.